व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास प्रिया झिंगन या भारतीय लष्करातील अधिकारी यांची माहिती आपणापुढे सादर करणार आहे. आता प्रिया झिंगन हा भारतीय लष्करातील अधिकारी होत्या. भारतीय लष्करातील पंचवीस महिला अधिकाऱ्यांच्या पहिल्या तुकडीच्या त्या प्रमुख होत्या आणि झिंगम चेन्नईतील अधिकारी प्रशिक्षण अकादमीमध्ये कॅडेट नंबर वन होत्या. आता त्यांची आर्मी कारकीर्द कशी होती तर प्रिया ह्या एक पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलगी होती आणि असल्याने सुरुवातीपासूनच त्यांना भारतीय सेवेमध्ये प्रवेश घ्यावयाचा होता. परंतु त्या सेना प्रमुख सुनील फ्रान्सिस यांना पत्र लिहून परवानगी मागितली. तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये चेन्नईतील अधिकारी प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना त्यांची विनंती मान्य झाली. मग तिने एकवीस सप्टेंबर एकवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवपासून इतर इतर चोवीस महिला इतर चोवीस महिलांनी महिलांनी कॅडेटर्ससह तिच्या ओटी येथे प्रशिक्षण सुरू झाले आणि सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्यांना W S zero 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 two W one तिला लहान सेवा आयोगाची पदवी मिळाली. आता इम इन्फंट्री डिव्हिजनमध्ये सामील होण्याची त्यांनी विनंती केली, पण फौजेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांची विनंती फेटाळून लावली आणि कायद्याने त्या पदवीधर असल्याने त्यांना ॲडव्होकेट जनरल ऑफ असोसिएशनमध्ये सामील झाल्या, त्या सामील होण्याची संधी मिळाली त्यांना. आणि न्यायाधीश ॲडव्होकेट जनरल दहा व जनरल याच्यामध्ये त्यांनी दहा वर्षे सेवा केली. आता त्या पदावर कार्यरत राहिल्या. मेजर जज सेवा केली आणि दोन हजार दोनमध्ये झिंगम ह्या एक दोन हजार मेजर जज मेजर जज म्हणून त्या पदावर कार्यरत झाल्या. अशा प्रकारे त्या महिलांच्या सशक्त अधिवक्त्या महिलामध्ये सामील होऊन त्या सशक्त अभिवक्ता होत्या.
आणि आहेत, अभिव्यक्ता राहिल्या आहेत अशा प्रकारे. आणि लष्कर प्रमुख सुस्मिता चक्रवर्ती यांच्या आत्महत्येच्या प्रकारे, ज्यामध्ये तत्कालीन उपप्रमुख lieutenant general S S Pattabhiraman यांना लष्कराच्या आणि महिलाबाबत असंतोष व्यक्त करण्यासाठी त्या लेफ्टनंट रा रामांच्या एस पट्टा रामायण यांना यांना कसं होतं, लष्करांच्या महिलाबाबत यांच्या मनामध्ये असंतोष व्यक्त करण्यासाठी ते असंतोष व्यक्त करता म्हणून त्यांनासुद्धा माफी मागायला लावली होती. तर अशा प्रकारे लेफ्टनंट त्या संवेदनाशील वक्तव्याबद्दल त्यांनी माफी दिली. तर अशा प्रकारे सेवानिवृत्तीनंतर मेजर प्रियाने हरियाणा नाईक सेवा स्वीकारली आणि पुन्हा पत्रकारिता आणि मास कम्युनिकेशन बॅचलर पूर्ण केले. एवढंच काय, पत आणि गंगटोक गंगटोकमध्ये सिक्कीम एक्सप्रेस सिक्कीम एस एक्सप्रेस या साप्ताहिकाचं संपादनसुद्धा केलं गंगटोक येथे. आणि एकोणवीसशे तेरामध्ये खतरो का खिलाडी, एकोणावीसशे तेरामध्ये खतरो को खिलाडी सीझन नंबर वनच्या सहभागापैकी त्या एक होत्या, खतरो के खिलाडी. तर अशा प्रकारे त्यांनी वीसशे तेरामध्ये लॉरेन्स स्कूल सनावर येथे तेरामध्ये लॉरेन्स स्कूल सनावर येथे इंग्रजी शिक्षण आणि हाऊस मिस्ट्रेस म्हणून प्रवेश केला. तर अशा प्रकारे प्रिया झिंगनचे लग्न मग लेफ्टनंट कर्नल मनोज मल्होत्रा यांच्याशी झालं. आणि तिचे जे पती होते, जे पेप टर्फ नावाची साहसी झुंड कंपनी होती ते चालवत होते. त्यांचे पती लेफ्टनंट कर्नल मनोज महाराज मल्होत्रा हे जे पेप टर्फ नावाची साहसी झुंड कंपनी चालवतात.
आणि ही जोडपं आता कुठे राहतं? चंदीगडला, आपल्या भारतामध्येच आरामशीर राहतं. त्यांना एक मुलगा पण आहे, त्याचं नाव अभिमन्यू आहे. अशा प्रकारे ऑगस्ट वीसशे वीसमध्ये त्यानंतर सात महिला विद्यार्थिनी आणि लॉरेन्स प्लेच्या महिला शिक्षिकेसह माउंट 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 किल्ली मास्तो आफ्रिकेतील आफ्रिकेतील सर्वोच्च उंच पर्वतावर त्या पायथ्याशी सुमारे त्यांनी चार हजार नऊ नऊशे मीटर उंच गेल्या. आणि ते किती उंच होतं? पाच हजार आठशे पंच्याण्णव मीटर. एवढ्या उंचावर किती विद्यार्थिनी होत्या त्यांच्याबरोबर? सात महिला विद्यार्थिनी आणि लॉरेन्स प्लेच्या महिला शिक्षिकेसह त्या आफ्रिकेच्या सर्वात उंच पर्वतावर सुद्धा गेल्या होत्या. तर अशा प्रकारे मग फेब्रुवारी वीसशे अठरामध्ये आपले मेजर प्रिया यांना भारताचे त्यावेळचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद रामनाथ कोविंद यांनी भारतातील विविध यांनी भारतातील विविध महिलांच्या बारा प्रमुख महिला भारतीय सैन्याच्या अग्रगण्य म्हणून बारा बारा महिला भारतीय सैन्याच्या अग्रगण्य महिला म्हणून सन्मानित केलं होतं. ते साल होतं वीसशे अठरा. तर अशा प्रकारे प्रिया झिंगन यांची कारकीर्द अगदी जोमाची, महिलांमध्ये सामील होऊन सशक्तपणा दाखवणं, महिलांसाठी तुटून पडणं, अशा प्रकारे ती हिंमतबाज बाई आज चंदीगडमध्ये राहते, भारतामध्ये राहते, आरामशीर राहते. नवराही चांगल्या पे कंपनी, सशक्त कंपनी ते चालवतात. अशा प्रकारे ते मुलगा आहे. अशा प्रकारे ती प्रिया झिंगन यांची माहिती ही अगदी अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.